Sudhir Mungantiwar निवडून आले तर त्यांना पॉवरफुल शिलाजीत देऊ असं वक्तव्य Nitin Gadkari ंनी आज चंद्रपुरात केलं. मुनगंटीवारांच्या प्रचारासाठी राजुरा इथे जाहीर सभा घेण्यात आली होती. या सभेला केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांची प्रमुख उपस्थिती होती. या सभेत मुनगंटीवारांना विजयी करण्याचं आवाहन करताना Nitin Gadkari ंनी हे वक्तव्य केलंय.
फोकणारा मारणारा लीडर नाही आहे. हे कोणी पत्रकार मला प्रश्न विचारू शकत नाही. मैं जो बोलता हूं वही करता हूं और जो करता हूं वही बोलता हूं. हे होईल. फक्त सुधीर भाऊ सारख्या एक कर्तृत्ववान खासदाराला पाठवा, त्याच्या मागे मोदीजीची ताकद, माझी ताकद, ट्रिपल इंजिन असं लावू, असं शिलाजीत पॉवरफुल देऊ का बस एकदम जोरात काम होईल. विकासाचं काम, बरं विकासाचं काम होईल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.